जिल्हा परिषदेच्या कार्यालयांमध्ये एखाद्या प्रस्तावावर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीसाठी आठ ते दहा नऊ टप्पे लागत होते. याची दखल घेत अवघ्या चार टप्प्यात प्रस्तावांचा निपटारा करण्यात आलाय. त्यामुळे जिल्हा परिषदेचा कारभार भविष्यात अधिक गतिमान होणार आहे. ठाणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शहापूर, मुरबाड, भिवंडी, कल्याण आणि अंबरनाथ या तालुक्यातील ग्रामीण भागाच्या विकासाची जबाबदारी आहे. अशातच मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी ठाणे जिल्हा परिषदेचा कारभार हायटेक, पारदर्शक, गतिमान करण्यावर भर दिलाय. जिल्हा परिषदेच्या शाळांमधील मुलांच्या गुणवत्ता वाढीसाठी दिशा प्रकल्पातून प्रशासनाच्या प्रयत्नांना चांगलं यश आलंय. याचबरोबर जिल्हा परिषद कार्यालयातील कामांचा वेग वाढवण्यासाठी विभाग अधिकारी, त्यांचं कार्यालय, कामाचं स्वरूप याची इत्यंभूत माहिती मिळावी यासाठीचे नवनवीन तंत्रज्ञानही विकसित करण्यात आले. याचबरोबर आता मुख्यालयातील प्रशासकीय कामकाज अधिक गतिमान करण्याकडे विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. याच अनुषंगानं जिल्हा परिषदेच्या अठरा विभागात येणाऱ्या विविध प्रकारच्या प्रस्तावांची तपासणी आठ ते नऊ टप्प्यात केली जात असल्यानं अंतिम मंजुरीसाठी लागणारा वेळ लक्षात घेता आता तपासणीचे टप्पे कमी करण्यात आले आहेत. त्यामुळे बराचसा कालावधी वाचणार असून प्रशासकीय कामकाज अधिक गतिमान होईल असा दावा जिल्हा परिषद प्रशासनानं केला आहे. मुंबईमधील ईडीच्या कार्यालयाला आग लागल्याची घटना घडली आहे. रविवारी पहाटे दक्षिण मुंबईतील बॅलॉर्ड इस्टेट येथील ईडी कार्यालयात भीषण आग लागली. या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. ईडीचं कार्यालय केसरी हिंद इमारतीत असून आगीमध्ये कोणतेही कागदपत्रांचं नुकसान झाले नसल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मात्र विरोधकांनी यावरून टीकेचं रान पेटवलंय. शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ही आग नैसर्गिक होती की मानवनिर्मित होती असा संशय व्यक्त केलाय. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अनेक राजकीय विषयांवर भाष्य केलं. मुंबईमध्ये ईडीच्या ऑफिसला आग लागल्यामुळे त्यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी ईडीच्या ऑफिसमध्ये ही आग लागली आहे की लावण्यात आली आहे हा संशय जनतेच्या मनात येणारच असून हे परमेश्वरालाच माहीत असं म्हटलं आहे. एकदा मंत्रालयात आग लागली होती तेव्हा ती नैसर्गिक होती, तेव्हा विरोधात असणारे आणि आत्ता सत्तेत असणारे ओरडत होते, आग लावली आग लावली की आग उलटी फिरली असा टोलाही आमदार जितेंद्र आव्हाड यांनी लगावलाय.
मंत्रालयामध्ये एकदा आग लागली होती, त्यावेळी ती शॉर्ट सर्किटनं लागली होती. मात्र मंत्रालयातील आग जणू काही त्यावेळचे मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाऊन लावली होती असे त्यावेळेसचे विरोधी पक्षाचे म्हणजेच आत्ताचे सत्ताधारी म्हणत असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. कुंभमेळ्यात डुबकी मारली तर सगळी पापं नष्ट होतात, त्यासारखंच आहे. ईडीकडे महत्त्वाचे पुरावे असतात. सत्तर हजार कोटींच्या फाईल जळाल्या जाळल्या म्हणून तुम्ही म्हणत होते, त्यात सत्तर हजार कोटींच्या फायली ईडी कार्यालयात होता असा दावाही जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. ठाणे महापालिका हद्दीतील गोरगरीब रुग्णांना उत्तम आणि मोफत आरोग्य सेवा मिळावी यासाठी महापालिका प्रशासनाकडून हालचाली करण्यात येत आहेत. त्यानुसार ठाण्यातील विविध भागात पहिल्या टप्प्यात तीस ठिकाणी आयुष्यमान आरोग्य मंदिरं सुरू करण्यात येणार आहेत. हे दवाखाने पोर्टाकेबिनमध्ये सुरू होणार असल्याची माहिती महापालिकेच्या आरोग्य विभागानं दिली आहे. ठाणे महापालिका हद्दीत तेहतीस आरोग्य केंद्र, सहा प्रसूतीगृह, कळवा रुग्णालय तसंच पीपीपी तत्वावर तीन रुग्णालयं कार्यरत आहेत. केंद्र सरकारमार्फत महापालिका हद्दीत दोन हजार एकवीस बावीस या कालावधीत बारा तर दोन हजार बावीस तेवीस या कालावधीत छप्पन्न असे एकूण अडुसष्ट नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरं मंजूर झाली आहेत. त्यासाठी महापालिकेच्या मालकीच्या एक्कावन्न जागा उपलब्ध झाल्या असून सहा केंद्र यापूर्वीच सुरू झाली आहेत. तसंच दहा ठिकाणी दुरुस्ती आणि नूतनीकरणाचं काम पूर्ण झालं असून लवकरच ते कार्यरत होणार आहेत. तसंच एकावन्न पैकी तीस जागांवर आता पोर्टाकेबिनच्या माध्यमातून हे दवाखाने सुरू करण्याचा महापालिकेचा मानस आहे. त्यानुसार ठाणे महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून निविदा काढण्यात आली असून त्याला चार कंपन्यांनी प्रतिसाद दिलाय. यातील एक निविदा आता अंतिम होणार असून त्यानंतर पुढील दोन महिन्यात एकाच वेळेस तीस ठिकाणी हे आयुष्यमान केंद्र सुरू होणार असल्याची माहिती महापालिकेनं दिली आहे. ठाणे जिल्हाधिकारी अशोक शृंगारे यांनी परिपत्रक काढून उत्खनन केलेल्या गौण खनिजापासून तयार होणारी उत्पादनं वाहतुकीसाठी वाहतूक करणाऱ्या वाहनासोबत वाहतूक परवाना असणं बंधनकारक केलं असून ते नसल्यास दंडनीय कारवाई करण्याचे आदेश दिलेत. याबाबत जिल्हाधिकारी शृंगारे यांच्या सूचनेनुसार आज अप्पर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील यांच्यासोबत झालेल्या चर्चेत कोणताच निर्णय न झाल्यानं महाराष्ट्र ॲग्रीगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशननं आक्रमक भूमिका घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी हे परिपत्रक तात्काळ मागे घ्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
शिवाय या परिपत्रकाविरोधात उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचंही म्हटलं आहे. महाराष्ट्रात गिट्टी किंवा खडी ही गौण खनिज नाहीत, त्यामुळे कोणताही वाहतूक परवाना किंवा कोणतंही स्वामित्व धन भरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिलाय. त्यानुसार महसूल विभागानं संबंधित वाहतूक करणाऱ्या वाहनधारकावर दोन लाख एकतीस हजार दोनशे रुपये नऊ टक्के व्याजासह याचिका परत करण्याचे आदेश तहसीलदार वसई यांना उच्च न्यायालयाच्या आदेशानं देण्यात आले. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात अशा प्रकारचा वाहतूक परवाना, दुय्यम पास, सेकंडरी पासची मागणी वाहतूकदारांकडे करण्यात येत नाही. परंतु जिल्हाधिकारी ठाणे यांनी उत्खनन केलेल्या गौण खनिजापासून तयार होणारी उत्पादनं, उदाहरणार्थ बारीक खडी, दगड powder, wash sand, crash sand, गिट्टी आदी वाहतुकीसाठी वाहतूक करणाऱ्या वाहनासोबत वाहतूक पर्य परवाना, सेकंडरी पास, ट्रान्झिट पास, स्वामित्व धन असणं बंधनकारक असल्याचं परिपत्रक काढून वाहतूकदारांची अडवणूक करत उच्च न्यायालयाचा अवमान केलाय. ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी एकोणतीस फेब्रुवारी रोजी काढलेले अन्यायकारक आणि न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान करणारं परिपत्रक तात्काळ मागे घ्यावं, वाहतूकदारांच्या जप्त केलेल्या गाड्या तात्काळ सोडवाव्यात, अन्यथा महाराष्ट्र ॲग्रीगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशन कोर्टात जाणारच. शिवाय एक मे रोजी महाराष्ट्र दिनी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा असोसिएशनच्या वतीनं देण्यात आलाय.
टक्का त्यांनी पायमल्ली करत नाहीयेत, केलेली आहे त्यांनी पायमल्ली, आदेश काढलेला आहे. कारण चौदा डिसेंबर त्यांच्याकडे दोन हजार एकवीसचा आदेश आहे की बाबा खडी आणि क्रश सँड हे गौण खनिजमध्ये येतं. त्याच्यानंतर कोर्टाचा चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे त्याच्यानंतर दोन वर्ष नंतरचा कोर्टाचा आदेश आहे. त्या गोष्टीला आता दोन वर्ष पूर्ण होतील. मग दोन वर्ष हे लोक गप्प का बसले होते? दोन वर्ष त्यांनी याच्यावरती स्टे का नाही घेतला? दोन वर्ष त्यांनी याच्यावरती ऑब्जेक्शन का नाही केलं? आता त्यांनी फक्त स्वतःच्या जिल्ह्यापुरते एक आदेश काढलेला आहे, ठाणे जिल्ह्यापुरते आदेश काढलेला आहे. कोर्टाने अख्ख्या महाराष्ट्राला आदेश दिलेले आहेत. आणि असं नाही की औरंगाबाद खंडपीठ असेल, नागपूर खंडपीठ, प्रत्येक ठिकाणी आमच्या गाड्या या या कोर्टाच्या आदेशावरती सोडण्यात आलेल्या आहेत. गाड्या तर सोडलेल्या आहेत, वरतून त्यांनी जी फाईन घेतलेली आहे ती व्याजासकट परत सुद्धा केलेली आहे. त्याच्यामुळे यांनी कोर्टाचे, हे आपले ठाणे कलेक्टर आहेत, ते कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली करतायत आणि त्यांनी दाखवून दिलेले की ते कोर्टापेक्षा मोठे आहेत.
तुम्ही या संदर्भात कोर्टाकडे दाद मागणार?
हो, आम्ही कोर्टाकडे दाद मागितलेली आहे, आम्ही कोर्टाकडे अपील सुद्धा केलेली आहे. बघा, आम्ही कोर्टाकडे अपील सुद्धा केलेली आहे त्यांच्या याच्यावरती आणि कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आम्ही दाखल करतोय कलेक्टर साहेबांवरती, कारण त्यांनी जो आदेश काढलेला आहे त्यांना पण समजायला पाहिजे की बाबा आपण जे आदेश काढलेले ते चुकीचे आहेत का बरोबर आहे. त्यासाठी आम्ही कोर्टात गेलेलो आहे.
ठाणे पूर्व पश्चिम जोडणारा सिडको थांब्यानजीक चेंदणी कोळीवाड्यातील सबवे भर उन्हाळ्यात बुडाल्याची घटना सोमवारी दुपारी घडली आहे. खाडीनजीक हा मार्ग असल्यानं खाडीला आलेल्या भरतीनं हा सबवे पाण्याखाली गेल्यानं दोन्ही बाजूची वाहतूक तब्बल साडेतीन तास खोळंबली होती. खाडीचं पाणी पातळीपेक्षा अधिक वाढल्यामुळे अनेक दुचाकी वाहनं बंद पडली, तर पादचाऱ्यांना ये जा करणंही अवघड झाल्यानं नागरिकांचा संपर्कच तुटला होता. दरम्यान पाण्याचा निचरा करणारा पंपही गायब होता. याबाबत ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला कळवून देखील बराच काळ कोणतीही उपाययोजना करण्यात न आल्यानं संताप व्यक्त करण्यात आलाय.
देशातील पहिली रेल्वे धावली त्या ठाणे शहरातील ठाणे ते कळवा रेल्वे मार्गावर असलेल्या रेल्वे पुलाखालून पूर्व आणि पश्चिमेला येण्या जाण्यासाठी ब्रिटिशकालीन सबवे सिडको परिसरात उभारण्यात आलाय. या सबवेला दोन मार्गिका असून त्यातील ठाणे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या मार्गिकेत सोमवारी कमरे इतकं पाणी साचल्यानं ही मार्गिकाच ठप्प झाली. तर पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणाऱ्या वाहिनीवर देखील पदपथाच्या वर पाणी तुंबलं होतं. त्यामुळे येथून मार्गक्रमण करणाऱ्या वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना खाडीच्या सांडपाण्याचा त्रास झाला. पुलाखालील बोगद्यात सांडपाणी प्रमाणापेक्षा अधिक साचल्यानं अनेक दुचाकी वाहनं बंद पडली. दुसरीकडे हा मार्ग बंद झाल्यानं दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यानं अभूतपूर्व वाहतूक कोंडी झाली होती. वास्तविकतः या भुयारी मार्गात नेहमीच पाणी तुंबण्याच्या घटना घडत असल्यानं या ठिकाणी मोटर पंप बसवून पाण्याचा निचरा पुन्हा खाडीत करण्यात येत आहे. परंतु गेले काही दिवस येथील पंप गायब असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलं. या संदर्भात ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे तक्रार करूनही कोणत्याही उपाययोजना करण्यात आल्या नसल्याचं नागरिकांनी सांगितलं.